नमस्कार.
तुमचं क्षेत्र किती आहे?
आमचं क्षेत्र सात सतरा एकर द्राक्ष शेती.
हां, आणि कुठल्या कुठल्या व्हरायटी?
आता त्याच्यामध्ये थॉम्सन आहे, बाकीचं पाच एकर थॉम्सन आहे, बारा एकर आरा व्हरायटी. त्याच्यामध्ये सर्व आराचे वेगवेगळ्या ज्या व्हरायटी त्याची लागवड आज झालेली आहे आणि अडीच एकर आरा पंधराचं क्रॉप पण आता आलेलं आहे.
आणि मागच्या दहा वर्षापासून तुमचं उत्पादनामध्ये एक प्रकारचं सातत्य आहे, तर काय कारण आहे याच्यामागे?
हो. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं कारण असं आहे, द्राक्षामध्ये वेळेचं काम वेळेवर पूर्ण झालं पाहिजे आणि पाणी नियोजन आणि सूर्यप्रकाशात जितके पानं राहतील मॅक्झिमम तितकं ठेवणं, त्याच्या प्रकारे बांधणी करणं, काड्यांची बांधणी करणं.
हं, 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 हं. हं, हं, हं. म्हणजे काड्यांची कॅनोपी मॅनेजमेंट, पा वॉटर मॅनेजमेंट म्हणजे पाण्याचं नि नियोजन, आणि अजून काय म्हटले?
हो. वेळेचं काम वेळेवर झालं पाहिजे.
वेळ, सगळे कामं वेळेवर.
सर्व कामं जे जे कामं द्राक्षामध्ये करावं लागतात ते प्रत्येक काम त्याच वेळी झाले पाहिजे.
हां. हं,
ते जास्त मागं पुढं झालं तरी पण आपल्या क्वालिटीवर परिणाम होऊ शकतो.
हं, हं. म्हणजे वेळेवर म्हणजे कसं, मला एक सांग.
वेळ म्हणजे समजा आता आपलं आता समजा आपण एक गोडी छाटणी केली, त्यानुसार त्याच्यामध्ये आपलं फेल करायचं काम आलं आहे, तर ते काम समजा चौदा तेरापासून तर पंधरा दिवसापासून एवढ्या दिवसात पूर्ण झालं पाहिजे.
हं, हं, हं,
तिथून पुढं समजा परत पाच एक दिवस गेले तर बागेमध्ये गर्दी दिसायला लागली तर ती गर्दी काढली गेली पाहिजे.
हं, हं.
नंतर मग त्याच्या पुढं परत मग फ्लावरिंगच्या वेळेस आपली काडी व्यवस्थित बांधलेली पाहिजे आणि त्याच्यामध्ये समजा आपले फ्लावरिंग पास झाली, तिथून पुढं आपल्याला दिसतंय बा आता सर्व आपले सेटिंग झाली द्राक्षाचे, सर्व सर्व बंच आपल्याला दिसायला लागले.
हां, हां. हं, हं,
तिथून पुढं आपल्या अंतरानुसार सिलेक्शन करून घेणं गाड्यांचं आणि तेवढेच घड ठेवणे त्याच्यामध्ये.
हं, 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 हं. आणि शेवटी याचा सगळं याचा उद्देश काय तर क्वालिटीचं प्रोडक्शन काढणं, बरोबर ना?
हो हो हो.
आणि मग त्यासाठी अजून विशेष काय गोष्टींवर तुमचं बरं?
त्यासाठी समजा आता आपण हे घड सिलेक्शन केलं आहे, मग त्याच्यामध्ये मनी संख्या बरोबर ठेवून त्याच्यामध्ये समजा सुरुवातीचा काळ आपण चाळीस पंचेचाळीस गट ठेवले नऊ बाय पाचच्या अंतरावरती, त्याच्यामध्ये साधारणतः ऐंशी ऐंशी ते शंभर मध्ये ठेवणं त्याच्यामध्ये.
हं, हं, हं. तुम्ही मग बोलले की नवीन व्हरायटीकडे आम्ही वळालोय, तर ते काय आहे नेमकं?
हो. त्याचं नवीन व्हरायटी करायचं कारण असं की पावसापासनं मेन म्हणजे पावसापासनं रेजिस्टन्स त्याच्यामध्ये आणि संजीवकाचा वापरच नाही त्याच्यामध्ये.
हं, हं. तर कुठल्या व्हरायट्यांकडे वळाले?
आम्ही आता आरा पंधरा, आरा पस्तीस आणि आरा छत्तीस याचे आम्ही ग्राफ्टिंग केलेले आहेत.
हं. कित हं. ग्राफ्टिंग केली, किती एकरावर केली?
हो. आम्ही साधारणतः बारा एकर क्षेत्रावर गेले आता.
हं, हं. आता तुमचं वय साधारण छत्तीस सदोतीस आता तुमचं वयच आहे, आणि आता तुम्ही अगदी शिस्तबद्ध पद्धतीनं द्राक्ष शेती करतायत, तर तुम्ही द्राक्ष शेतीचं भविष्य भविष्य कसं पाहताय?
हो हो.
भवितव्य काय तुम्हाला काय वाटतं द्राक्ष?
जर व्यवस्थित काम केलं द्राक्ष शेतीमध्ये तर शंभर टक्के आपल्या भविष्य एकदम उज्ज्वल आहे आपल्याला.
हं.
आपल्याला जे आपण काम करतो त्याचे पैसे स्वरूपात पावती भेटणारच आहे आपल्याला.
हां.
आणि समजा आपण याच्याबरोबर व्यवस्थित क्वालिटी वगैरे दिली तर निश्चितपणे त्याची आपल्याकडं त्याची मागणी पण वाढणार आहे.
हं.
त्याची जर ग्राहकाला समजा विशिष्ट चव आणि जर समजा शुगर वगैरे त्याच्यामध्ये भेटली तर विशेष म्हणजे मागणी शंभर टक्के वाढणारच त्याच्यावाली द्राक्षाची.
हं. वा, नक्कीच तुम्ही खूप चांगलं काम द्राक्ष शेतीमध्ये करतायत. माझी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहे.
धन्यवाद.